सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग एकवीस. अभंग क्रमांक एकशे एकवीस. संतांचे गुण दोष आणिता यामना. केलिया उगाणा सुकृताचा एक, पिळोनिया पाहे पुष्पाचा परिमळ. चिरोनी केळी केळ गाढव तो ध्रुव, तुका म्हणे गंगे अग्निसी विटाळ. लावी तो चांडाळ दुःख पावे दोन. अर्थ, संत सज्जनांचे बाह्यातकारी वर्तन पाहून एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की त्याची पुण्याई नष्ट होते. जसे एखादा मनुष्य फुलाचा सुगंध हुंगण्यासाठी फुलाचा चोळामोळा करतो आणि केळ्यांचा घड पाहण्यासाठी केळीचे झाड मोडतो. तुकाराम महाराज म्हणतात, गंगा आणि अग्नी यांना जो विटाळ मानतो तो चंडाळ समजावा.